आम्ही बंद करतोय तुम्ही बंद करा आंदोलन केल्यानं जर बदलामी होतो सर आणि घरी बसणार आहे अरे जेवढे तुम्ही मोबाईल वर कॉमेंट करताना तेवढे जरी आंदोलनासाठी आले असते तर अधिक लढाई जास्त जिंकली असती नाव जिंक आम्ही पाहतोय बदलामीच काही चॅनल कसे आहे अंबानीचा किती वाटा आहे अदानीचा किती वाटा आहे काढायला लावू नका आणि त्यांना नकोच आहे शेतकरी आंदोलन त्यांना नको आहे जर काळ्यात बसलो ना तर तुमच्या अंगला ठेईल आणि मग एकाच आंदोलनात आमचे सगळे आंदोलन व्यक्तिगत होते आमच्या जीवावर वेधणारे होते आम्ही नऊ आठ दिवस उपोषण बसलोय वाईट मामचं झालं असतं माझ्या कार्यकर्त्याचं झालं असत लाज वाटली पाहिजे बोलताना काहीतरी आणि मग असं सगळं असताना आपण पाहिजे दीडशे वर्ष लागले स्वातंत्र्याला स्वराज्य निर्माण करायला छत्रपतीला दोन पिढ्या गमावं लागल्या मी त्याची तुलना माझ्यासोबत नाही करत पण आठ महिन्यातलं आंदोलन आम्ही पूर्ण कर्जमाफीकडे घेऊन चाललो आहे हे सोपं आहे हे यश नाही आहे सगळे शेतकरी एकत्र होऊन लढत हे यश वाटत नाही का तुम्हाला सगळे लोक एकत्र होऊन रस्त्यावर थांबत सगळ्या जाती पाती विसरून धर्म विसरून लोक शेतकरी म्हणून लढायला लागतं हे यश वाटत नाही का तुम्हाला आंदोलन म्हणजे फक्त काय मागणी पूर्ततेसाठी असतं का आज आम्हाला आनंद आहे का, का महाराष्ट्रभर फक्त शेतकरी या नावावर चर्चा होत आहे हे सगळ्यात मोठं यश आहे सगळेजण बोलायला लागले शेतकरी म्हणून जो कर्जाचा मुद्दा संपला होता या बच्चूकडून आणि त्याच्या कार्यकर्त्यांना जिवंत ठेवला किती आंदोलन केलं आम्ही आतापर्यंत संभाजीनगरला मोर्चा केला जेव्हा एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते त्यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला होता तो गेला नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ला वाडा आंदोलन झालं सात जानेवारी दोन हजार पंचवीस ला कर्जमाफी रंगपंचमी रस्ते रंगून आंदोलन केलं चौदा मार्च दोन हजार पंचवीस ला रायगड तीन दिवस उपाशी बसलोय रायगडला तेव्हा मुख्यमंत्र्यांना बैठक लावली रायगडाचं आंदोलन आमचं एकवीस मार्च दोन हजार पंचवीस च सोबत बैठक झाली सात एप्रिल दोन हजार पंचवीस ला आमदाराच्या घरासमोर टेमा आंदोलन केलं अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला कृषी मंत्री माणिकराव कोकळेच्या घरासमोर मी गेलो होतो आम्ही आणून ठेवलं ते माणिकरा कोकाट यांना कृषी मंत्र्याला हे सारेच सगळे झोपले होते तेव्हा ते, ते आंदोलन केलं सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला रक्तदान करून नागपूरला मुख्यमंत्र्यांच्या समोर घरासमोर आंदोलन केलं ते केलं चौदा मे दोन हजार पंचवीस ला गुरुकोविंद मोदीला आठ दिवस आम्ही आंदोलन केलं ते आठ जून अन्नत्याग आंदोलन दोन हजार पंचवीस ला आठ दिवस उपाशी राहिलो पाण्यावर राहिलो काही वाटत नाही तुम्हाला उठलं का मॅनेज झाला पैसे घेतले चॉकलेट दिलं फसवलं तुम्हाला कोण रे सालेवा हो आंदोलन करायला करा ना आंदोलन आम्ही जिथं फसलो ना तिथून तुम्ही आंदोलन सुरू करा बोलायला काय ना मर्द पाहिजे असत ना मर्दाची अवलात आंदोलन करू शकत नाही आणि नंतर आम्ही पाहतोय चंद्रकांत भावनकुळे ना बैठक घेतली भरत शेठ गोगावले ना याचा प्रस्ताव तयार झाला पेरणी ते कापणी पर्यंतचा त्याला कॅबिनेट आता मंजुरापर्यंत समोर जाईल दुसरा चंद्रकांत बावनकुंना पुन्हा एक बैठक घेतली सात बारा खोराखोरा यात्रा काढला ते पैदल फिरलो आणि महा मोर्चा सत्तावीस ऑक्टोबरला दुसरे आंदोलन केलं एक पत्रकार आहे मुंबईचा त्याला भेटणार आम्ही दोन दिवसात आंदोलन केलं तिसऱ्या दिवसात दिवसा बैठक लावली अरे रामपुरा वास थोड पाय थोडं आणि तुमच्यामुळं आमचं आयुष्य जर बर्बाद होत असेल त्या चुकीच्या आरोप करू चुकीचे आरोप करताय कोणाची जिंदगी तुम्ही दावर लावताय आयुष्य दावर लावताय छापला न्यूज करायला काही वेळ लागत नाही पण कोणाचं आयुष्य जर पणाला लागत असेल तर कोण सोडणार आहे कोण सोडणार आहे कोणाला एवढं स्वप्न नाहीये अशा पद्धतीनं तर तुम्ही उदळपट्टी करत असा आमची तर आम्ही सोडणार नाही आणि मग आम्हाला परीक्षा द्यायची वेळ आली हेच खर तर चुकीचं आहे आम्ही आम्ही पाहतो आहे का या सगळ्याच्यामध्ये कोणाला वाटतं ना आता आम्ही आम्ही फसलो आंदोलनासाठी अधिक मुद्दे देतो त्यांना जे म्हणतोय ना आम्हा आमच्यावर आरोप करताय ना आंदोलनासाठी आता मुद्दे आहे अजूनही सोयाबीन कापूस मक्याची खरेदी झाली नाही सुरू मुख्यमंत्र्यांना आमच्याही बैठकीत आश्वासन दिलं काय सुरू झाली नाही आणि ज्याना विकली त्याला आम्ही भाव भेटत नाही त्याच्यासाठी आंदोलन करा ना बाबा तुम्ही कॉमेंट करणार नाही गावागावात उपोषण आले बसा उद्या एकदा जग आम्ही होतो तुमच्यात सहभागी काय हरकत आहे तुम्हाला मुद्दे देतो अधिक आम्ही भावच्या खाली ज्यांनी सोयाबीन विकली त्याला पण आम्ही भावांतर लागू केली पाहिजे हमी तुम्ही लढले पाहिजे अंमलबजावणी अजून करत नाही काँग्रेसच्या काळापासून सुरू झालेला स्वामीनाथन आता आठवा वेतन आयोग मंजूर केला सरकारनं बिहारची निवडणूक पाहून मग स्वामीनाथन का मंजूर होत नाही त्यासाठी आम्ही का लढत नाही हे प्रश्न आहे दूध उत्पादक शेतकऱ्याचं आंदोलन करता येईल तुम्हाला करा आम्ही सोबत राहू बिंदास सोबत राहू काही वांधा नाही आता राहिला प्रश्न या आंदोलनातली तारीख पहिले तर काय पहिले काय म्हणतोय तुम्ही इकडून तिकडे जाळली पाहिजे तुला असं वाटतं आम्ही सत्तावीस पासून आंदोलन सुरू केलं सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस निघाला तीन दिवस आंदोलन चाललं आमचा आग्रह काय होता पहिल्या मिटिंगला आम्ही मुंबईला गेलो काय तर नाही गेलो आम्ही नागपूरला बोलावायचा आग्रह होता पण ताणून ताणून फुटणार सर्दी शेवटी आलेला पाऊस सगळ्यात मोठं संकट ठरलं आमच्यासाठी सगळ्यात मोठं धोद पाऊस आला तुमचं असं म्हणणं आहे का तुम्ही घरी बसून आह तुम्ही त्या पावसातही राहिले पाहिजे होत तुम्ही रेल रोक करायला पाहिजे होतं तुम्ही छातीवर गुड्या घ्यायला पाहिजे होत काही करायला पाहिजे होते तुम्ही पाहिजे होत तरी आंदोलन सोडायला पाहिजे होत वा घरी बसून हे सगळं या आंदोलनातली हे उपलब्धी आहे का स्वतः साधा एक दात पण साधी खरुच पण आली कोणाने यश दीड वर्षाचं आंदोलन झालं सातशे लोक पंजाब मध्ये मरण पावले आंदोलनाच्या यश्या सोबत अपयशाची किनार आहे आमच्या आंदोलनाचं एक खरुच लागले हे संपूर्ण यशस्वीची खऱ्या अर्थानं ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे खरुच म्हणजे तुमचं असं हा आंदोलन पाचशे आम्ही जर पाहिलं तर जसा कोर्टाचा आदेश आला तो कोर्टाचा आदेश आल्यावर आम्ही ठरवलं जल आँदु भर करू दहा पंधरा टक्के लोक गेले ज्या दोन तीन हजार लोक राहिले पाऊस सुरू झाला चर्चा सुरू असताना तुम्ही पाहिलं असेल तुम्ही पाहिलं तिथं दाखवा आमचा मीडिया आमचे लोक थोडे कमी पडून आलेले हे सगळं दाखवाल कारण सगळ्या आमच्या विरोधात उलट्या बातम्या सुरू केलेल्या गावागावात कसा बच्चीकडून बदनाम होईल हा आंदोलन करायच्या लायकीचाच ठेवायचा नाही येला म्हणजे कोणी बोलणारच राहणार नाही ही मानसिकता काही पक्षानं करून ठेवलेली आहे काय अवस्था होती तिथली सकाळी जेव्हा आम्ही उठलो आम्ही अजूनही तरी झाले तयार नव्हतं जेव्हा तीस तारखेची सकाळ आली म्हटलं आपण सकाळी पोहू आंदोलकांची संख्या जर कदाचित वाढली तर पुन्हा रेटू तीन चारशे पाचशे सातशे आम्ही मंगल कार्यालयात शिफ्ट केलं तुम्हाला माहित असेल काही लोक ठेवले ठेवतो तुमचं असं म्हणणं आहे का दो दो पावसामध्ये कोण टिकलं काही पण लावली चिफ्ट टाळू लागले बोलायला अशा पद्धतीनं आम्हाला जर कोण आंदोलन करा आमची पण मानसिकता नाही एवढा ये संताप येत आहे असं वाटते घरचे पण म्हणत आहे की तुम्ही कशाच करायचं की आपण महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करा